शेतकरी मित्र राम राम. मी आपला शेतकरी मित्र दत्ता फळे आणि तुम्ही पाहतात gavkari apla shetkari mitr हे युट्यूब चॅनल. तर शेतकरी मित्र, आज आपण एक जुगाड तयार केलंय. आमच्याकडे एक म्हैस गाय आहे आणि ह्या गाय एकटीच गाय म्हणलं की कशी लाडकी असते हे तर तुम्हाला माहिती आहे. मग त्या गायीसाठी खाण्यासाठी आपण काही वाड्या आणतो, तर काही गिन्नी गवत असतं जे हत्ती गवत म्हणतात, कोणी काय म्हणते त्याला, तसं ते गवत आपण त्या गाईला खाण्यासाठी आणत असतो. तर शेतकरी मित्रांनो, ते खायला टाकल्याच्या नंतर ती भरपूर राडा करते. तर आपली एक इच्छा असते किंवा ते तोडून टाकलं पाहिजे. तर मग मी हे असं कोयत्याने ह्या लाकडावर तोडीत होतो आम्ही, हो हे लाकूड. <coughs> तर ह्या लाकडावर असं तोडीत होतो तर लाकडावर तोडल्याच्या नंतर ते वेळ पण लई चालला आणि तुकडे उडून दुसरीकडे इकडे तिकडे चालले. तर शेतकरी मित्रांनो, आपण एक आता जुगाड तयार केलंय. तर ह्या पहा, हे जुगाड तयार केलं, ह्याच्यातून आपण मी आता तुम्हाला दाखवून दिलं की हे जे वाडे होते हे कसे कट करता येतं. तर हे पहा, हे मी एक शॉर्ट व्हिडिओ केला ह्याचा. तर बऱ्याच शेतकऱ्याची कमेंट आल्या की तुम्ही ह्याचा एक मोठा व्हिडिओ करा आणि आम्हाला चांगलं दाखवून द्या की तुम्ही हे कसं तयार केलं. तर शेतकरी मित्रांनो, एक आपण अशी लाकडी फळी घेतलेली आहे, थोडीशी अशी जाडमधली अशी फळी घ्या, ही अशी जाड असणारी. आणि ही अशी फळी घेऊन एक जे आपला कोयता आहे, ह्या कोयत्याला ह्या खालच्या बाजूला, कोयत्याच्या खालच्या बाजूला इथं, ह्या कोयत्याच्या खालच्या बाजूला बोळ पाडलेलं आहे इथं. आणि एक खिळा घेतलेला आपण, ह्या फळीला आरपार एक छिद्र पाडलं सगळं आणि ह्या छिद्रामध्ये हे खिळा तिकडून इकडे टाकला आणि त्याच्यात आधी मध्यभागी कोयता टाकला आणि इकडे घेतलेला आहे. आणि या फळीला एक अशी जी आपली ह्याची कापायची मशीन होती, नाहीतर आपले कापायची काहीतरी करवत असेल, त्या करवतीनं अशी फळी इथपर्यंत कापून घ्या आणि असा मध्यभागी खिळा टाका. आणि खिळा टाकून एक असा एक खास तयार करा, म्हणजे जेणेकरून ज्यावेळेस तुम्ही हे लावतान, वाडं लावतान, तर ते वाडं आपलं घसरलं नाही पाहिजे, म्हणून एक असा एक खास तयार करून घ्या. आणि हे खाचमुळं वाडं आपलं मागं पुढे इकडे तिकडे घसरणार नाही, हे असं ह्या खड्ड्यात राहील. तर बघा, मी तुम्हाला हे दाखवून देतो कसं आपले वाडे असतील, ऊस असतील. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही आपण बियाण्याची छाटणी करीत असतो, तर बियाणं छाटतो तर बियाणं छाटताना पण बऱ्याच वेळेस आपले डोळे जातात, कधी काही माणसं उभा राहून छाटतात, तर बियाण्याचे डोळे जाऊ नये काही नाही म्हणून सुद्धा आपण ह्याचा चांगल्या प्रकारे वापर करू शकतो. आणि काही जणांना आपले ट्रेमध्ये टाकण्यासाठी डोळे तयार करायचे असतात, तर त्यावेळेस तर कोयत्याने बारीक बारीक डोळे तोडणं लय अवघड जाते, कारण की ट्रेमध्ये टाकायचे असतात. तर त्यावेळेस जर असं एक जुगाड तयार केलं तर बघा, आता मी तुम्हाला ह्याचा एक वाड आहे, पण तरी पण ह्याचा मी एक तुम्हाला डोळा काढून दाखवतो, एकदम किती शार्प मध्ये कट होतोय आणि कसा होतोय. तर हो का, हे असं सरळ सरळ धरायचं, असं सरळ, आणि जसं पाहिजे तितक्या अंतरावरून सहज आपण त्याचा डोळा कट करू शकतो. बघा हे किती एकदम शार्पमध्ये हे असा डोळा कट झालेला आहे. आणि ह्या साईजमध्ये जर आपण डोळे तयार केले तर आपण ट्रेमध्ये हे टाकू शकतो तर, आणि त्याची उगवण पण चांगली होईल. जर हेच डोळा जर फुटला तर मग उगवण शक्ती कधी कधी उगवण होत नाही ह्या डोळ्याची, त्याच्यामुळं ह्या अशा पद्धतीनं आपण डोळे पण ह्याचे काढू शकतो. आणि आपल्या जनावराला खायला जे आपले वाडे कट करायचे त्यावेळेस पण आपण त्याचे असे वाडे सहज कट करू शकता. बघा बघा एकदम सहजरित्या हे काम होत आहे. तर हे असं नक्कीच शेतकरी मित्रांनो हे असे लहान लहान एक जुगाड आहेत, तर हे असे जुगाड नक्की तयार करा आणि आपली वेळ असेल, मेहनत असेल, ह्याचा आपण म्हणजे बचत आपण करू शकतो. तर बघा हे एकदम कसं मस्तपैकी हे कट झालेलं आहे. तर हे असं जर आपण जर वाडे कट करून जर जनावराला खायला टाकले तर ते 100% एकदम चाटून पुसून खाते सगळं आणि आपलं नुकसान पण होत नाही. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन जुगाड बघण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि gavkari apla shetkari mitr हे यूट्यूब चॅनल बघितल्याबद्दल सर्व शेतकऱ्यांचे धन्यवाद. राम राम.